तर राम राम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता 9:45 झाले, आपल्याला जायचं आहे 10:30ला कामाला. तर मग मी चहा आणून दिला आहे, चहा पिऊन घेऊ. खंडू पण बसले बिस्किट खायला. मित्रांनो, आपण जोपर्यंत त्याला ही बिस्किटाचा तुकडा देत नाही त्याचं हे लक्ष येतं का आपल्याकडेच असतं. बघितलं ना, लक्ष बघितलं का? इकडेच माझ्याकडेच आहे. मित्रांनो, फायनली आपण आता निघालोय कामाला. इतकी गर्दी आहे ना मित्रांनो, त्यामुळे ब्लॉग काढायला टाइम सुद्धा भेटत नाही. मोबाईलच बाहेर काढता ना घ्यायचं, फुल गर्दी आहे. कुणी गाड्यामध्ये ब्रेक दाबतंय, धरतत आहे. सकाळ सकाळी लोक असे मधून जातात गाड्यांना. माणूस आता बघितलं ना किती दमाने चालला होता, इकडं बघा ना तिकडं बघा ना. मित्रांनो, आता आपण साईटवर पोहोचलो, आल्याला काम चालू केलं. ब्लॉग काढायला काही टाईम नाही भेटला, पण आता ही एक ट्यूब लावली आपण, बल्ब लावला. माझा मित्र काय आणायला आता मटेरियल. ही एक ट्यूब लावली, लावली, बल्ब लावला. बिल्डर स्पेलिंग किती तुला काय?
BI.
हा.
बिल्डर.
हा.
BI LADR.
हा. बरोबर सांगितलं.
बिल्डर.
हा.
बिल्डर कोणता? बॉडी बिल्डर कोणता?
कोणताही बिल्डर रो, स्पेलिंग काय बिल्डरची?
बिल्डरचे दोन प्रकार आहेत, एक बॉडी बिल्डर आणि कंस्ट्रक्शन बिल्डर.
हां. हां.
यातला कोणता बिल्डर?
थांबा. हां, बरं, बॉडी बिल्डर. हां, बॉडी बिल्डर स्पेलिंग सांग.
BODY body आणि बिल्डर BILDER builder.
हां. बरं, आणि आणि सिव्हिल बिल्डरची?
हां, आणि दुसरा Civil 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 builder.
आणि बिल्डरची स्पेलिंग?
BILIDAR
बरोबर.
builder.
मित्रांनो, ही स्पेलिंग जर बरोबर असेल तर कमेंट करा आणि बरोबर जर नसेल तर कमेंटमध्ये याला शिव्या द्या, काय अडचण नाही आहे. मी त्याला स्क्रीनशॉट काढून पाठवेल शिव्यांचा. कॉल ती व्हिडिओ कॉल कालची आपली, काल आपण पोस्ट केली व्हिडिओ कॉल. हां हां, टाक ना, टाक ना.
ते शॉर्ट फॉर्म लिहिलंय बिल्डर.
हां, ती फिरून मोबाईल फिरून इकडे. हां, BILDAR BUILDDR.
Builder सोपं आहे ना म्हणायला, BILDR.
हां, अरे लिहिण्यात आणि वाचत काही फरक आहे का नाही?
काय नसतं.
हां काय, हां.
बिल्डर बिल्डर सोपं आहे ना.
तर इथं आपल्याला पाईप मारायचे लाईट खाली, आज लावल्यानंतर दाखवून तुम्हाला. मग आता लाईट गेली आहे, त्यामुळे आता आम्ही बसलो टाइमपास करत. चालते, आता 5:20 झाले. कसं वाटतंय लाईट गेलं? हे कसं वाटतंय लाईट गेलं?
काय कसं वाटतं इथं, काय वाटायचं हे आता
तरी अंदाज काही
आपलं खूप वाडा बघायला बसा.
बघा, काय ना अधिक माणूस हो.
ते मेला राव ते नाही का ते टोळ्याला.
मित्रांनो, आता मी आलो होतो मामाकडं.
आणि आज औषध आणले ना, आता दिले औषध प्यायला ना तुला बरं वाटलं परत.
आता 5:45 म्हणजे 6 वाजलेत. आता मामाकडं आलो होतो. आता मम्मीने सोडा आणला होता येताना प्यायला. तर मम्मीला आणि मला जायचं गावामध्ये, कारण की परवा दिवशी मकर संक्रांती आहे, त्यामुळं त्यासाठी फळं ते औषधाचं सामान घेण्यासाठी. आणि मामाच वर्गा बाबा अजून पण फ्री फायर खेळून आला.
आणि कसं काय त्यांनी हे केलं?
हे काय चल.
तर आपलं परत स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. जसं की आपल्याला माहितच आहे, मी मागच्या वेळेस पडलं होतं, आता माझं बरं झालंय.
हा हा
तुम्हाला जोक केलं जाऊ.
सोडा प्यायचा आता. बिंडू
लेमन
बिंडू फ्रीज जिरा.
आलं का?
तुला प्यायचा का सोडा? नको,
अरे अरे जाऊ प्यायचा होता, माझं खोकलाय.
जाऊ दे, मी पितो.
17 तारखेला केलेलं आहे ते डिस्चार्ज कॅलेंडरला लिहिलं ना.
ए काय करू माझी
हा हा, मग डिस्चार्ज का दाखवलं.
तर आपलं स्वागत आहे.
नको पिऊ मल्हार सोडा.
आहे तर लेकरू.
मित्रांनो, हे बघा डोरेमॉनची पॉकेट. कोणती पॉकेट आहे ती? पॉकेटला नाव आहे काहीतरी.
नाही माहिती.
डोरेमॉनची पॉकेट गॅजेट. थांब, असं ठेव, असं ठेव, असं ठेव.
गॅजेट ह्याच्यातून गॅजेट लागला.
थांब एक मिनिट थांब. डोरेमॉनच्या पॉकेटमधून आता डायरेक्ट गॅजेट निघणार आहे. हा
गेले असते गहू
ओके.
देखो डोरेमॉन की गॅजेट.
डोरेमॉन गॅजेट दो, डोरेमॉन गॅजेट दो. इसमें देखना, इथं ठेव नाही, हातावर हातावर ठेव. हा मित्रांनो, आता 6 वाजून 10 मिनटं झाले. मम्मी मी आलो आता भाजीपाला घ्यायला चाणक्य चौकात. मस्त रात्रीचं असं एकदम शांत वाटतंय. अंधार व्हायला लागलाय आता 6, मग थंडी पण वाजायला लागली आता. मम्मीने हे पेरू आणलाय 10 रुपयाला. 10 रुपयाला एक पेरू. हे वावसण्यासाठी लागतंय संक्रांतीला, त्यामुळे एक एक फळ घ्यावं लागतंय मम्मीला आता. मित्रांनो, मम्मी गेली दुकानामध्ये, मम्मी गेली दुकानामध्ये आणि मी बसलोय आता हरभरे खात. मम्मी माझ्याकडे हरभरे सोडून ठेवून गेली. आता डायरेक्ट पूर्ण संपूर्ण हरभरे सगळे संपून लागतो. काय झालं नाही घेतली का? आता आपण घरी आलोय. खंडोला काय माहित नाही, मी आलोय घरी. त्याला मला बघितलं.
तर मित्रांनो, आता फायनली आपण घरी पोहोचलोय. चहा वगैरे घेतलाय. आता मामाकडून आलो, भाजीपाला घेतला मम्मी बरोबर. आणि आता 7 वाजून 1 मिनटं झाले, तर घरी पोहोचलोय. तर मामाकडे जे सोडा प्यायचा राहिला होता तो आता टू बी कंटिन्यू करतो मी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.